Hi guys, welcome back. पावसाचं आगमन.
दोनच किल्ले बनवून द्यायला लागेल लोकांना.
हा मी- मीटरवर येऊन राहिलं वाटते झडप.
हा.
मीटरवर पाण्याची झडप. गाईस, खतरनाक पाऊस सुरू आहे. थोडा तिकडे कमलाबाई पाहून आले. पाऊस किती येऊन आलाय पाहू शकता. काय दिसून नाही राहिलं, पुरा आडवा तिडवा पाणी येऊन राहिला. गाईस, खूप छान असा पाऊस येत आहे मस्त. आपले पाठवा ओले होऊन राहिले. उज्ज्वलाबाई इकडे छान निवांत झोप घेणं सुरू आहे. कोण उज्ज्वला? पाऊस येऊन राहिला एवढा. माय बाई. गाईज, हो नाही,
डोकं दुखू राहिलं बाबा.
डोकं दुखत आहे तुझं बाळा. अरे वा.
थंडी लागून राहिली.
तर गाईज, असा काही सध्याची कंडिशन आहे. टाइम तीन. तर कचरा उडू राहिला याच्यावर. कचरा उडून राहिला इथून. गाईज, मागच्या वेळच्या म्हातारी पूर्ण पाण्यात हे करत होती. मागच्या आले मस्त लावू राहिली इथं. यक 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 यक. काऊन मा मागच्या आले मस्त करू राहिलं इथून का. गाईस, मागच्या आले असं टप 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 गळत होतं पूर्ण. लास्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, नाही पाहिला तर I button मध्ये देऊन देईन तुम्हाला. सो गाईस,
पाणी
हा
पाणी गेल्यावर काय?
खतरनाक.
तर गाय इथं टिना चपकून राहिल्या का इथे एमसील लावा लागते हा.
एमसी लावलं खतं निघून जाते ना कपल्यामुळे.
सध्याला काही लावून द्या टेप मग. हा दोन टिपक्यान थपकून राहिलो. हा हम्म गाईज यायला काही फरक नाही पडत, मस्त आपल्या ह्याच्यात आहे. लागते उद्या होऊन पेरले. हम्म.